अहिल्यानगरच्या अकोले आणि संगमनेर तालुक्याला सलग दुसऱ्या दिवशीही पावसानं झोडपून काढलं आहे. अकोले तालुक्यातील काही भागात सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार तर काही भागात विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस बरसत आहे. अकोले शहरातील ही दृश्य आहेत. सायंकाळी 8 वाजता पावसाला सुरुवात झाली आहे. धामणगाव आवारी, उंचखडक, विठे या गावात अखंड हरिनाम सप्ताह सुरू असून या पावसाचा फटका सप्त्याच्या कार्यक्रमाला देखील बसला आहे. अकोले शहर आणि आसपासच्या परिसराला पावसानं चांगलं झोडपून काढलंय, तर मुळा विभागातील गावांना अवकाळीचा जोरदार तडाखा बसला आहे. या पावसामुळं शेतकऱ्यांच्या कांदा, गहू आणि इतर रब्बी पिकांचं मोठं नुकसान झालं असून इतर फळपिकांनाही याचा मोठा फटका बसला आहे. राज्यात अजून पुढचे 3 ते 4 दिवस जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. प्रतिनिधी प्रदीप कदम, MH Marathi, Akole, Ahilyanagar.